नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण कालच्या भागात बघितलं ते म्हणजे जान्हवी आणि घनश्याम यांची भांडणं झाली होती. आता त्या ग जान्हवी आणि घनश्यामच्या भांडणामध्ये नक्की कोण चूक कोण बरोबर आपण त्याच्याबद्दल आज चर्चा करणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच बिग बॉसच्या रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो झालं असं होतं की जान्हवी ही हिने आधी वैभवचं जे समजूत काढत होती, म्हणजे घनश्यामच्याबद्दल वैभवची समजूत काढत होती की नक्की झालं काय तुमचं. तर तिथं घनश्याम पण बसला होता आणि घनश्यामला ती बोलली की बाबा तू आणि वैभव तर सोबतच बसत असतो, तो तुला जिम देखील करतो, ट्रेन देखील करतो, तू तू असं का करतो, म्हणजे तुला थोडी पण लाज नाही वाटत का? तर घनश्याम आपल्या मजेशीर बोलला की बाबा तुझ्याकडं असं थोडी तर दे. तर ती म्हणली काय, तर ह्या म्हणलं की लाज लाज दे. मग तिला जरा फिमेल असल्यामुळं तिला असं वाटलं की बाबा माय मी थोडंसं ऑफेंडेड झाले, पण तिला एवढं ऑफेंडेड होण्याची गरज नव्हती मित्रांनो. पण ती ऑफेंड झाली आणि त्याच्यामध्ये ती घनश्यामला बोलली की ना चल आता इथून निघ, नाही तर मी तुला लाथ घालील. आणि तो बराचसा मॅटर वाढला. पण तो मॅटर आजच्या भागात देखील वाढलेला दिसणार आहे आणि आजच्या भागात देखील आपण बघणार आहे की जसा घनश्याम आहे आणि जान्हवी आहे ते एकामेकाला भांडताना दिसणार आहे. कारण की आणि जान्हवी तर एवढी ॲग्रेसिव्ह होणार आहे की त्याला हात उचलायला पार त्याच्या जवळ जाणार आहे आणि ती अतिशय खालच्या पातळीला जाऊन पुन्हा एकदा जान्हवी त्याला बोलणार आहे. पण घनश्यामचा इथं कोण स्टँड घेताना दिसणार नाही आणि तो पुन्हा एकदा निकिताईच्या त्याच्यासोबत जाऊन खेळणार आहे. आता त्याच्यासोबत जो निकिताईसोबत जो जाणार आहे त्याचा गेम किती आता इम्प्रूव्ह होतो बघूया. कारण की या आठवड्यात तर सगळ्यांचं तेच म्हणणं आहे. आपण देखील एक पोल कंडक्ट केला होता, त्याच्यामध्ये पण सगळ्यांचं म्हणणं आहे की बाबा घनश्याम या आठवड्यात बाहेर जाऊ शकतो. पण मित्रांनो तुम्हाला काय वाटते, घनश्याम आणि जान्हवीमध्ये नक्की चूक कोण आहे, बरोबर कोण आहे, तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.